सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते, नारायणि नमोस्तुते, नारायणि नमोस्तुते.
मी मंजुषा राव. सुरभि बहुउद्देशीय महिला मंडळ हे जळगावातलं सर्व परिचित असं एक प्रतिष्ठित मंडळ आहे आणि आमच्याच मंडळाचा सुरभी मंगळागौर आणि डोहाळ जेवण ग्रुप असून आम्ही बारशाचे देखील कार्यक्रम करतो. फार पूर्वी जेव्हा मंगळागौरीचे खेळ घरोघरी खेळले जायचे तेव्हा स्त्रियांना फारसं स्वातंत्र्य नव्हतं. मंगळागौरीच्या खेळांच्या निमित्ताने स्त्रिया घराबाहेर पडायच्या आणि एकमेकींच्या विचारांचे आदानप्रदानही करायच्या आणि हा सांस्कृतिक वारसा काळाच्या ओघात हळूहळू लोप पावत चालला आहे, कारण सगळ्या स्त्रिया मुली ह्या नोकरी करणाऱ्या असल्यामुळे त्यांच्यावर थोडीशी बंधनं आली आणि त्या वेळ देणं त्यांना शक्य झालं होत नाही आहे. त्याच्यामुळे हा सांस्कृतिक वारसा कुठेतरी लोप पावतोय का काय अशी भावना निर्माण होऊन आम्ही तो सांस्कृतिक वारसा जपण्याचं काम आमच्या मंडळातर्फे सुरू करावं असं ठरवलं आणि आमचा सुरभी हा मंगळागौरीचा आणि डोहाळ जेवणाचा ग्रुप स्थापन केला. त्यामध्ये पहिले 5 वर्ष ही नववधू मंगळागौरीचे पूजन करते, आपल्या अखंड सौभाग्यासाठी ती मंगळागौरीची पूजा करते आणि त्या नववधूसोबतच इतर सासूरवाशिणी आहे आणि माहेरवाशिणी सगळ्याजणी मिळून हे मंगळागौरीचे खेळ करतात आणि जागर करतात. तर ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आहेत की ज्यामध्ये सगळी त्यांची उपकरणं ही घरातलीच साधने असतात. त्यांना तालवाद्याची किंवा इतर वाद्यांची फारशी गरज तशी पडत नाही. लाटणे, त्याच्यानंतर करवंट्या नारळाच्या, अशा टिपऱ्या, अशा सगळ्या साधनांमधूनच ते आपले खेळ सादर करतात. तर असेच वेगवेगळ्या प्रकारचे खेळ, त्यामध्ये झिम्मा आहे, पिंगा आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या फुगड्या आहेत, सडूबाई सडू आहे किंवा इतरही नावेची गाणी आहेत. त्यामध्ये आमच्या गायिका रोहिणी कुलकर्णी या त्यांच्या गोड आवाजामध्ये गाणी म्हणतात. त्याचप्रमाणे आमच्या सगळ्या मैत्रिणी ज्या सक्रिय सभासद आहेत यामध्ये, त्या खूप छान अशा प्रकारे सादरीकरण करतात. आमच्या मंडळाच्या अध्यक्षा सौ स्वाती कुलकर्णी ह्या तालवाद्यावरती साथ देतात. तर असं हे आमचं मंडळ परंपरेची लावूनी झालर नव्या जुन्याचा घालतो मेळ, सुरभी ग्रुप सादर करतो मंगळागौरीचे खेळ, मंगळागौरीचे खेळ. धन्यवाद.
मंगळागौरीचा करूया जागर, चला ग मंगळागौरीचा करूया सागर. सुवासिनी या जमती ग, हळदी कुंकू वाहती ग. सुवासिनी या जमती ग, हळदी कुंकू वाहती ग.
रक्षी अंबे माऊली तू करुणेचा सागर. रक्षी अंबे माऊली तू करुणेचा सागर.
रुणू झुणू त्या पाखरा, जा रे माझे
खेळू दे. हिरव्या रानात रानात गवर माझी जाजू दे.
रुणू झुणू त्या पाखराच्या पाण्याला आयलय उदान, पिऊन तुफान वारा. राजा सारंगा माझ्या सारंगा, डोल करार घातल्या गिरार चल.
चढतात प्राजक्ताचे सडे, प्राजक्ताचे सडे, फुलपाखरू पहा कसे छान छान उडे, छान छान उडे.
आषाढाचे दिस गेले, श्रावणाचा मास. डोंगर माथा ग डोंगर माथा, डोंगर माथा ग डोंगर माथा.
पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा.
मीठ मसाला
फोडणीचे पोहे करायला, तिखट मीठ मसाला फोडणीचे पोहे करायला, फोडणीचे पोहे कशाला, फोडणीचे पोहे करायला, तिखट मीठ मसाला फोडणीचे.
धुणं धु हे धुणं कुणाचं कुणाचं, हे पातळ सासूच सासूच. धुबाई धु धुणं धु, धुबाई धु धुणं धु, हे धुणं कुणाचं कुणाचं, हा ड्रेस नंदेचा नंदेचा. धुबाई धु धु धुबाई धु धुणं धु, धुबाई धु धुणं धु, धुबाई धु धुणं धु, धुबाई धु धुणं धु.